त्यांनी ज्या ज्या ठिकाणी त्यांनी स- सांगितलेलं आहे की अन्याय होईल तिथं मी आवाज उठवल, परंतु सुरेश अण्णा धसनी सांगितलं एवढी मोठी घटना होती आणि त्या घटनेत सांगितलं जात आहे की ते पोरं दारू पिलेले होते. मग उद्या त्या लोकांना माफ केलं किंवा त्यांचं म्हणणं आहे त्या लोकांना माफ करा, अहो, कुणी उद्या दारू पिऊन काही बी करेन ना, हे कुठं या लोकप्रतिनिधीला शोभतं का? अशा लोकप्रतिनिधी खरं म्हणजे आपल्या या सगळ्या मुस्लिम बांधवाचाच नाही तर आम्ही देखील त्यांचा निषेध करतो आणि अशा लोकप्रतिनिधी त्यांच्या आमदार पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे.
बीड जिल्ह्यातील जे चार महिन्यापासून जो काही राजकीय गदारोळ चालू आहे, आरोप प्रत्यारोप चालू आहे, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख हे प्रकरण जसं घडलं तसं बीड जिल्ह्यामध्ये राजकीय खेळी सुरू झाली. कारण संतोष अण्णा देशमुख किंवा देशमुख परिवाराला न्याय मिळावा म्हणून ज्यांनी ज्यांनी लढा दिला किंवा या प्रकरणामध्ये जेवढे काही आवाज उठवणाऱ्यामध्ये असतील, सहभाग देणाऱ्यामध्ये असतील, त्यांच्या विरोधामध्ये आरोप प्रत्यारोप करताना आपण पाहतोय. पण अशातच आता बीड जिल्ह्यातून आज सुद्धा तीन बातम्या समोर येत आहेत आणि त्या सुद्धा तिन्ही बातम्या अत्यंत गंभीर स्वरूपाच्या आहेत, विचार करायला भाग पाडणाऱ्या आहेत. ज्या वेळेला गुढीपाडव्याच्या दिवशी सुरेश अण्णा धस यांच्या विरोधात आता जे स्टेटमेंट आपण ऐकलं ते प्रकरण घडलेलं आहे गुढीपाडव्याच्या दिवशी गेवराई तालुक्यातील अर्धा मसला या ठिकाणी मस्जिदीमध्ये जिलेटिनच्या कांड्या वापरून स्फोट घडवण्यात आला मस्जिदीमध्ये आणि मस्जिदीमधील बांधकामाचं नुकसान सुद्धा झालं. फरशी उकळून पडली, भिंतीवर भेगा पडल्या, दरवाजे तुटून पडले आणि ते दोन मुलांनी दारूच्या नशेमध्ये ते सर्व कांड केलं असं निष्पन्न झालं. आणि त्या प्रकरणावरती अर्धा मसला गावातील मुस्लिम बांधवांनी, ग्रामस्थांनी समजूतदारपणाने, शहाणपणाने सर्व काही व्यवस्थित तिथली सिच्युएशन हाताळली. हे प्रकरण साधं नाही, यामधून महाराष्ट्रात देशामध्ये गदारोळ होऊ शकतो, परंतु त्या गावकऱ्यांना मानावे तेवढे आभार त्यांचे कमी. त्यांनी सिच्युएशन हाताळली आणि समजूतदारपणाने मुस्लिम बांधवांचं तेथील स्टेटमेंट सुद्धा आपण ऐकलं. सर्व काही सर्वांना अभिमान स्वाभिमान वाटेल असं त्या अर्धा मसला ग्रामस्थांनी सर्व काही सिच्युएशन हाताळली. या सिच्युएशनवर आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातील आमदार सुरेश अण्णा धस यांना ज्या वेळेला या प्रकरणावरती बाईट विचारण्यात आली त्यावेळेला त्यांनी ती बाईट देत असताना सांगितलं की ते प्रकरण एवढं काही विशेष नाही, दारूच्या नशेमध्ये ते कांड केलेलं आहे असं स्टेटमेंट जे दिलं होतं त्या स्टेटमेंटवर आता ह्या ग्रामस्थांनी खुलासा दिला की सुरेश अण्णा धस असं कसं काय स्पष्टीकरण, वक्तव्य, स्टेटमेंट देऊ शकतात की दारूच्या नशेमध्ये त्या पोरांनी असं केलेली घटना आहे, एवढं काही विशेष नाही. मग ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की ते जर विशेष नाही तर असं त्या दारूच्या नशेमध्ये कुणीही कुठेही काहीही करेल असं जमेल का? हे स्टेटमेंट त्यांना शोभत नाही. बीड आष्टी शिरूर तालुक्यातील आमदार सुरेश अण्णा धस यांची आमदारकी रद्द करण्यात यावी अशी मागणी अर्धा मसला परिसरातील ग्रामस्थांची केलेली ग्रामस्थांनी केलेली आहे. आणि यातून आपल्याला असं दिसून येतं की काल सुद्धा आपण स्टेटमेंट ऐकलं. आष्टी पाटोद्याकडूनच बातमी आली होती ती सुद्धा की सुरेश अण्णा धस यांनी हत्या करण्याचा जो आरोप केला होता त्यातील तुम्ही पुरावे आम्हाला जर दाखवले ते आम्ही शंभर जण दहा वर्षे सुरेश अण्णा धस यांच्या शेतामध्ये शेतगडी घरगडी म्हणून आम्ही काम करू. हे सर्व काही सुरेश अण्णा धस यांच्या अडचणीमध्ये वाढ होताना आपण पाहतोय आणि सातत्याने बीड जिल्ह्यातील आणि आष्टी पाटोदा गेवराई मतदारसंघातील पलीकडच्या साईडचे वरच्या साईडचे सगळे ग्रामस्थ सुरेश अण्णा धस यांच्यावरती सवाल उपस्थित करताना आपल्याला दिसतोय. सुरेश अण्णा धस यांच्या भूमिकेवरती त्यांनी जी भूमिका मांडली होती संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा, तिथून पुढे सुरेश अण्णा धस हे फोकसमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या प्रत्येक शब्दावर स्टेटमेंटवरती खुलासा होत आहे. हे आहे बीड जिल्ह्यातील घडलेली ताजी आताची बातमी. यावरती आता सुरेश अण्णा धस काय स्टेटमेंट देतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. दुसरी घटना अशी घडलेली आहे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार बीड जिल्ह्यामध्ये आले आणि बीड जिल्ह्यामध्ये आल्याच्या नंतर त्यांनी स्वतःसारखे सर्व काही येथील गँग मी दुरुस्त करील असं सुद्धा त्यांनी स्टेटमेंट दिलेलं होतं, भाषणामध्ये सांगितलेलं होतं. आणि त्यावरून ज्या वेळेला त्या अजितदादांचा दौरा संपला आणि ते छत्रपती संभाजीनगर या दिशेने गेले, इथून गेल्याच्या नंतर जोपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये होते तोपर्यंत अर्धा मासला ग्रामस्थांना आशा होती की अजितदादा इथे येतील आणि भेट देतील, परंतु अजितदादांनी तिथे भेट दिली नाही आणि ते छत्रपती संभाजीनगर येथे निघून गेले. त्यानंतर ग्रामस्थांनी बाईट दिली, खूप उशिरा बाईट दिली त्यांनी. त्यांचं म्हणणं असं आलं की अजितदादांनी एवढं प्रकरण गंभीर असताना जरी आम्ही सिच्युएशन हाताळली, प्रकरण शांत केलं, तरीही अजितदादांनी चालत चालत मेन रोडवरून छत्रपती संभाजीनगरला जाता जाता दीड किलोमीटर अंतरावरती अर्धा मासला गाव येतं, तर अजितदादांनी तिथे भेट द्यायला पाहिजे होती. पण पाच मिनिट का होईना, दहा मिनिट का होईना भेट द्यायला पाहिजे होती, परंतु अजितदादांनी भेट दिली नाही. पालकमंत्री म्हणून, जबाबदारी म्हणून अजितदादांनी भेट द्यायला पाहिजे होती. आम्ही त्यांच्याकडे खूप मोठ्या आशेने पाहतोय. बारामती सारखी डेव्हलपमेंट बीड जिल्ह्यामध्ये जर घडवायची असेल तर अजितदादाच घडवू शकतात, कारण महाराष्ट्रामध्ये त्यांचं नेतृत्व सर्वांना माहिती आहे, काम करण्याची पद्धत संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. तर अगदी त्याचप्रमाणे जर बीड जिल्ह्यामध्ये आधी अजितदादांनी लक्ष घातलं तर आमच्या बीड जिल्ह्याचा सुद्धा विकास होऊ शकतो आणि बीड जिल्ह्याचा विकास हा महत्वाचा आहे. अजितदादा गावाकडे परळीला येणार आहेत, बीड जिल्ह्यामध्ये येणार आहेत हे समजल्यानंतर रस्त्यावर पाणी मारलं जातं, रस्ते स्वच्छ केले जातात. विकास बीड जिल्ह्यामध्ये नाही असा सुद्धा प्रश्न अर्धा मासला ग्रामस्थांनी निर्माण केला, परंतु अजितदादांनी तिथे भेट दिली नाही किंवा त्या सिच्युएशनवरती दोन शब्द स्टेटमेंट सुद्धा दिलं नाही आणि तेच अजितदादांच्या विरोधामध्ये अर्धा मासला गाव सुद्धा बोलताना दिसतोय. सुरेश अण्णा धस आणि अजितदादा पवार या दोन्हीही मंत्र्यांच्या विरोधामध्ये अर्धा मासला, गेवराई, आष्टी, पाटोदा, शिरूर या परिसरातील ग्रामस्थांनी हे सर्व काही खुलासे केलेले आहे. यावरती तुमचं देखील मत स्पष्टीकरण कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तिसरी घटना बीड जिल्ह्यामध्ये घडलेली अशी आहे कालचीच की धनंजय मुंडे साहेब यांच्यावरती जे प्रश्नचिन्ह निर्माण केला जात होता की धनंजय मुंडे साहेब यांनी एक्स वरती पोस्ट त्यांनी अपलोड केली होती आणि त्या पोस्टमध्ये सांगितलं होतं की माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे मी कालच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकत नाही, मी मुंबईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्यासाठी जात आहे, काही दिवसापासून माझी तब्येत बरोबर नाही. अजितदादांना कॉन्टॅक्ट सुद्धा केला होता. यावर अजितदादांनी भाषणामध्ये सांगितलं की तब्येत ही खूप महत्त्वाची आहे, तब्येत चांगली असेल तर जोमाने काम करता येतं. धनंजय मुंडे यांचा मला फोन आला होता आणि ते मुंबई येथे ॲडमिट आहेत, त्यांची तब्येत बरी नाही. अजितदादांनी सुद्धा या स्टेटमेंटवरती खुलासा केलेला आहे आणि धनंजय मुंडे साहेब यांच्या एक्सवरील पोस्टवरील हा खुलासा आहे. आता जी बातमी समोर येते ती बातमी समोर येते ती म्हणजे धनंजय मुंडे साहेब हे मुंबई येथील त्यांच्या मोठ्या मुलीच्या फॅशन शो मध्ये उपस्थित आहेत आणि समोर स्टेजच्या खुर्चीवरती बसून फॅशन शोचा कार्यक्रम बघत आहेत, त्यांच्या मुलीसोबत उपस्थित आहेत आणि मुंबईमध्येच आहेत. जर तब्येत बरोबर नाही तर फॅशन शो मध्ये जाताना त्यांची तब्येत बरोबर कशी, असा सुद्धा सवाल सोशल मीडियावरती, न्यूजवरती ग्रामस्थांकडून असा प्रश्न निर्माण केला जात आहे. परंतु स्पष्टीकरण अद्यापही यावरती स्पष्टीकरण नाही, ठोस पुरावा नाही, कारण तो फोटो जो दाखवण्यात आलेला आहे तो अंधारातून ते शूट केलेला आहे. एकासारखी एक दिसणारी व्यक्ती सुद्धा अनेक असू शकते, परंतु ते धनंजय मुंडेच आहेत फॅशन शो मध्ये असा ठोस पुरावा समोर आलेला नाही. आणि धनंजय मुंडेंसारखी दिसणारीच व्यक्ती आहे का ते खुद धनंजय मुंडेच आहेत यावर अजूनही शंका आहे. त्यामुळे धनंजय मुंडे साहेब हे फॅशन शो मध्ये आहेत ही ठोस बातमी अजून तर हाती लागली नाही, परंतु कार्यक्रमाला धनंजय मुंडे यांना येता आलं नाही आणि फॅशन शोला धनंजय मुंडे यांना जाता आलं असा प्रश्न सध्या तरी चालू आहे, अशी बातमी वाऱ्यासारखी चालू आहे. नक्कीच या संपूर्ण खुलासावरती आपलं स्टेटमेंट, आपलं मनोगत, आपली प्रतिक्रिया या तिन्ही घटनेवरती आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा आणि News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा, कारण आपल्या चॅनल सोबत राहिल्यानंतर चालू घडामोडी ताबडतोब तुमच्यापर्यंत पोहोचवून आपल्या चॅनलचं काम राहील. आणि शॉर्ट बट स्वीट म्हणजेच जो काही गाभा आहे, तात्पर्य आहे, असा आपल्या चॅनलवर दाखवला जातो. आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.